अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने पाईपलाईन रोड परिसरामध्ये राबवले स्वच्छता अभियान. रस्त्यावर कचरा टाकणाऱ्यांवर मनपा प्रशासन दंडात्मक कारवाई करेल, आमदार संग्राम जगताप. काही महिन्यांपूर्वी शहरातील कचऱ्याचा प्रश्न गंभीर होता. हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून 80 घंटागाड्या उपलब्ध करून दिल्या आहेत. या माध्यमातून कचरा संकलनाचे काम सुरू आहे. काही नागरिकांमध्ये कचऱ्याच्या प्रश्नाबाबत जनजागृती झाली आहे, तर काही नागरिक अजूनही कचरा रस्त्यावर टाकत आहेत. इंदोर शहराच्या धर्तीवर महापालिकेच्या माध्यमातून काम सुरू असून या पुढील काळात नागरिकांनी आपला कचरा रस्त्यावर टाकल्यास त्यांच्यावर महापालिका प्रशासन दंडात्मक कारवाई करेल, असे त्यांनी सांगितले. अहिल्यादेवी होळकर यांचा इंदोर व अहिल्यानगर शहराला वारसा लाभला आहे. तो पुढे घेऊन जाण्याचे काम आपल्या सर्वांना करायचे आहे. यासाठी सामाजिक, शैक्षणिक, विद्यार्थी, महिला मंडळ यांनी पुढे येऊन आपले घर, आपला परिसर, आपले शहर स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केले. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने पाईपलाईन रोड, श्रीराम चौक, एकविरा चौक, संघर्ष चौक, नामदे चौक, छत्रपती संभाजी महामार्गापर्यंत स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी आमदार संग्राम जगताप, आयुक्त यशवंत डांगे, उपायुक्त संतोष टेंगळे, माजी नगरसेवक निखिल वारे, बाळासाहेब पवार, बाळासाहेब बारसकर, सुनील त्र्यंबके, संपत नलवडे, योगेश ठुबे, घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे, अतिक्रमण विभाग प्रमुख सुरेश इथापे आदींसह स्वच्छता कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या काही दिवसांपूर्वीच महानगरपालिकेच्या पुढाकारातनं जवळपास अंदाजे 75 ते 80 गाड्या या महानगरपालिकेच्या माध्यमातून कचरा संकलनाकरता शहरामध्ये दाखल झाल्या आणि आपण पाहतो की गेल्या काही दिवसांपूर्वी हा प्रश्न जटिल झाला होता आणि म्हणून त्याच्यामध्ये अनेक लोकांनी स्वखर्चानं गाड्या लावल्या, कचरा उचलला आणि महानगरपालिकेला सहकार्य केलं, मदत केलं, ते सामाजिक भावनेतनं केलं. त्याच्यापैकी इथं आज श्रीराम चौकामध्ये स्वच्छतेमध्ये उपस्थित असणारे वारेसाहेब देखील त्याच्यापैकी एक आहे, ज्यांनी स्वतः गाड्या लावून त्या संपूर्ण कचरा संकलनामध्ये महानगरपालिकेला अडचणीच्या काळामध्ये सहकार्य केलं. आणि म्हणून तशा पद्धतीनं आज आपण पाहतो की कचरा संकलनाच्या बाबतीमध्ये आता नागरिकांमध्ये सातत्याने जागरूकता वाढत आहे. आता लोक देखील काही प्रमाणामध्ये प्रयत्न करायला लागले की कचरा गाडी जिथे तिथे कचरा टाकायचा. उर्वरित जे काही लोक अजून सहकार्य करत नसतात त्यांना आमची विनंती आहे की मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की आपल्याला इंदोरच्या धर्तीवरती काम करायचं आहे. इंदोरसारख्या शहरामध्ये आपण पाहतो कचरा कुठेही लोक इतरत्र टाकत नाहीत, कचरा गाडीवर टाकला जातो आणि तिथं महानगरपालिका, तिथं प्रशासन अत्यंत याच्यामध्ये गांभीर्याने काम करतं की कुठेही कुणी कचरा टाकला त्याला दंडात्मक कारवाई देखील केली जाते. मग ते कुठलाही व्यावसायिक असेल, हॉटेलवाला असेल, कुठलाही छोटा मोठा दुकानदार असेल, एखादा चहा व्यावसायिक असेल, या सगळ्यांवर त्याच्यामध्ये तिथं सूचना देऊन तिथं काम करण्याचा प्रयत्न त्या त्या प्रशासनाने करतायत. तशा प्रकारे आम्ही महानगरपालिकेच्या अधिकारी वर्ग यांनाही विनंती करतोय की तशा पद्धतीने तुम्ही सगळ्यांना जागरूकता निर्माण करा आणि जागृत करून जर लोक सहकार्य करत नसतील तर त्याच्यानंतर आपण ती कारवाई करावी, असं देखील आम्ही विनंती महापालिकेला केली आहे. आणि म्हणून आपला प्रयत्न आहे की या प्रयत्नामध्ये आपल्याला इंदोरसारख्या शहराला देखील मागं टाकण्याकरता आपल्याला सर्वांना एकत्र यावं लागणार आहे. नागरिकांनी पुढे आलं पाहिजे. नागरिकांनी फक्त कचरा जर बाहेर टाकला नाही तर आपण निश्चित हे शहर स्वच्छ शहर म्हणून आज जसं देशामध्ये पहिलं पारितोषिक इंदोरला मिळतंय तसं आपल्याला देखील अहिल्यानगरला देखील मिळू शकतं. आणि अहिल्यानगर हे जे नाव आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं, तर यांचं जन्मस्थान हे अहिल्यानगर जिल्हा आहे आणि त्यांची जी कर्मभूमी आहे तर ती मध्य प्रदेशमध्ये आहे. म्हणून एक वेगळं नातं इंदोर शहराचं आणि अहिल्यानगर जिल्ह्याचं देखील आहे किंवा मध्य प्रदेश या राज्याचं आणि अहिल्यानगर जिल्ह्याचं आहे. आणि म्हणून तो कुठेतरी एक चांगला वारसा आपल्याला पुढे घेऊन काम करायचं आहे. त्यामुळं आज या संपूर्ण शहरामध्ये काम करत असताना नागरिकांचं सहकार्य मिळतंय. आपल्या सामाजिक संस्थांना विनंती करतो, जेवढ्या सामाजिक संस्था असतील, विविध काही राजकीय मंडळ असतील, सगळ्यांनी आता आपापल्या परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवली पाहिजे. आपलं शहर, आपलं घर स्वच्छ, आपलं शहर स्वच्छ या अभियानामध्ये आपण प्रत्येकाने पुढाकार घेतला पाहिजे, अशी एक विनंती आपल्या संपूर्ण अहिल्यानगरवासियांना करतो. गेल्या 4-5 दिवसापासून सगळी मोहीम चांगल्या पद्धतीनं शहराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये सुरू आहे. आज देखील महानगरपालिकेच्या पुढाकारातनं मग आपल्या पाईपलाईन रोड या परिसरामध्ये, पाईपलाईन रोड परिसरापासून संघर्ष चौक ते आपल्या एकविरा चौक, एकविरा चौकातनं श्रीराम चौक आणि श्रीराम चौकातनं अगदी छत्रपती संभाजीनगर महामार्ग या महामार्गापर्यंत स्वच्छता मोहीमचं नियोजन आज महानगरपालिकेच्या पुढाकारातनं आयुक्तांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सुरू झालेले आहे. याच्यामध्ये सगळेच मान्यवर सहभागी झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने लोकांनी सहभाग, आपल्या दुकानाच्या बाहेरचा आवार, आपल्या भिंतीच्या बाहेरचा आवार जर आपण कुठे कचरा टाकला नाही आणि कोणाला टाकू जर दिला नाही तर ह्या संपूर्ण मोहिमेमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला यश मिळत, अशी एक विनंती आपल्या अहिल्यानगरवासियांना करतो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.